म्हणजे बाळाचं जे पोट असतं त्याच्यामध्ये मोस्टली फॅट आणि बाकीचे इंटेस्टाईन्स वगैरे हे ऑर्गन असतात. मोर ऑफ अ फॅट, जे अनवॉन्टेड गोष्टी असतात त्या ॲबडोमेनमध्ये असतात. त्यामुळे जेव्हा जेव्हा रक्तपुरवठा कमी व्हायला लागतो तेव्हा पहिलं चेंज दिसतं आपल्याला, बाळाचं ॲबडॉमिनची ग्रोथ थोडी कमी राहते, कारण रक्तपुरवठा तिकडून ब्रेनकडे डायव्हर्ट केला जातो. ठीक आहे, हातापायांना आणि ब्रेनला जातो, ॲबडॉमिनला रक्तपुरवठा थोडा कमी होतो, त्यामुळे त्याची वाढ थोडी कमी होते. त्यामुळे आपल्याला ॲबडॉमिनल सर्कम्फरन्स कमी राहणं रक्तपुरवठ्याचा इश्यू झाल्यानंतर, that is a first sign which will be seen on sonography along with your Doppler changes. Last time आपल्याला जसं दिसत होतं सोनोग्राफीवर, सरांनी लिहिलं होतं की युट्रोप्लासेंटल मिनिमल चेंजेस आहेत बाबा, युट्रोप्लासेंटल इन्सफिशियन्सी म्हणतात त्याला, सफिशियंटली ब्लड फ्लो होत नाही आहे. त्यावेळी सर्वात आधी AC कमी दिसायला लागतो. नंतर नंतर काय होतं मग, किडनीजला रक्तपुरवठा कमी व्हायला लागतो. मग किडनीला रक्तपुरवठा कमी झाला की युरिन तयार होणं कमी होतं आणि युरिन तयार होणं कमी झालं की बाळाभोवतीचं पाणी कमी होऊन जातं आणि हे स्टेप बाय स्टेप पुढे जातं मग नंतर. ठीक आहे.